स्टेडियम होतं विजॅकचं, होम ग्राउंड दिल्लीचं. मात्र पिवळं वादळ आलं आणि कधी ते स्टेडियम चेन्नईचं दुसरं घर झालं हे दिल्लीचा कर्णधार ऋषभ पंतला देखील कळालं नसेल. या सामन्यात धोनीच स्टार होता. IPLच्या 17व्या हंगामात धोनी पहिल्यांदाच फलंदाजी करण्यासाठी आला आणि त्यानं 3 षटकार 4 चौकारांसह 231च्या स्ट्राईक रेटनं 37 धावा ठोकल्या. तो सामन्याचा टर्निंग पॉईंट देखील ठरला असता. मात्र ऋषभ पंतनं दिल्लीच्या पोरांचं चांगलं नेतृत्व केलं आणि धोनीची मॅजिक असून सुद्धा दिल्लीनं 20 धावांनी सामना जिंकला. जसा हा सामना म्हणजे the Mahi show होता, तसाच या सामन्याला पहिला हाफ हा ऋषभ पंतचा होता. भीषण कार अपघातात जीव वाचला, मात्र क्रिकेट खेळण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. मात्र 14 महिने जीवाचं रान करत पंत पुन्हा मैदानावर उतरला. पहिल्या 2 सामन्यामध्ये इरादा पक्का होता, मात्र धावा झाल्या नाहीत. आज चेन्नई सारख्या तगड्या संघाविरुद्ध पंतनं अर्धशतकी खेळी करत तुमचा डॅशिंग ऋषभ परतलाय असं ठासून सांगितलं. वॉर्नर 52 धावांची अर्धशतकी खेळी करून बाद झाल्यानंतर चेन्नईच्या गोलंदाजांनी दिल्लीला एका पाठोपाठ एक धक्के देत पंतचं टेन्शन वाढवलं होतं. मात्र आज तडाखे द्यायचेच या इराद्यानं मैदानात उतरलेल्या पंतनं चेन्नईचा बेस्ट बॉलर पथिरणला चोपलं. पंत 23 चेंडूत 23 धावा करून बॉल टू रन खेळत होता. मात्र त्यानंतर त्यानं 9 चेंडूत 28 धावा चोपत आपलं अर्धशतक पूर्ण केलं. त्यामुळेच दिल्ली 190 धावांचा टप्पा पार करू शकली. दिल्लीनं 191 धावा केल्या तरी विजाकवरील खेळपट्टीवर त्या पुराशा ठरतील का नाही याची शाश्वती नव्हती, कारण पुढे धोनीची CSK होती. मात्र दिल्लीचे 2 वेगानं गोलंदाज खलील अहमद आणि अनुभवी ईशांत शर्मानं नवीन चेंडूवर टिचून मारा केला. त्यांना खेळपट्टीनं साथ दिली. पहिल्या 3 षटकातच चेन्नईनं सामना गमावला होता. त्यानंतर अजिंक्य रहाणेनं थोडा प्रतिकार केला, मात्र सामना हळूहळू आवाक्याबाहेर जात होता. तेवढ्यात धोनी मैदानात आला आणि दिल्लीच्या होम ग्राउंडवर पिवळं वादळ धडकलं. धोनीनंही चाहत्यांच्या प्रत्येक चेअरला षटकाराने चौकारानं प्रतिसाद दिला. असं वाटत होतं धोनी CSK साठी नाही तर त्या पिवळ्या जर्सीतील आपल्या प्रत्येक फॅन्ससाठीच मैदानावर उतरलाय. धोनीनं जेव्हा दिल्लीचा सर्वात यशस्वी गोलंदाज ज्यानं हंगामातील पहिली मेडन ओव्हर टाकली होती त्या खलीलला खलबत्त्यात घालून चेचायला सुरुवात केली, तेव्हा क्षणभर असं वाटलं की धोनी सामना काढून देतोय की काय. मात्र आजच्या सामन्यात जरी धोनीच्या एंट्रीला शिट्ट्या आणि टाळ्या पडल्या तरी हिरो मात्र पंत होता आणि बॉलिवूडच्या चित्रपटात शेवटी हिरोच जिंकतो. वस्ताद धोनीनं हातचा राखून ठेवलेला डाव खेळला, मात्र पंत शेवटी जिंकला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.